एक चाय वाला चाय बड़ा की बड़ा बड़ा की बड़ा चाय वाला चाय, एक गर्मा गर्म चाय वाला चाय बड़ा की बड़ा बड़ा की बड़ा।
अरे खिलौने वाला खिलौने, बच्चा भी खेले, बच्चे की माँ भी खेले, बच्चे का नाना भी खेले। क्योंकि आजकल हम लोग देखते हैं, बच्चे को जब नाना नानी खिलाते, बच्चा सो जाता है और नाना नानी को अपने पुराने दिन याद आ जाते हैं. देखिए, हंसी कहीं से भी निकल आती है, यहाँ तक कि हंसी किचन से भी निकल आती है. एक बार दाल ने कुकर से कहा कि तू मुझे देख के सीटी क्यों मारता है? दाल ने कुकर से कहा कि तू मुझे देख के सीटी क्यों मारता है? तो कुकर बोला, जानेमन, कुकर बोला, जानेमन, जब तू मेरे पूरे तन बदन में आग लगाती हो तो सीटी अपने आप निकल आती है. हसी के लिए कोई बड़ी बात करने की जरूरत नहीं. आता परवाची गोष्ट तुम्हाला सांगतो बघा, आमच्यासारख्या कलावंतांसोबत सुद्धा कधी कधी मिमिक्री होऊन जाते. असंच एका ठिकाणी कार्यक्रम होता, त्या निमित्तानं जळगावला आमचे मित्र आहेत दीपक तायडे, त्यांनी दुपारच्या टायमाला मला त्यांच्या घरी बोलवलं. म्हणजे शांभू, आपला संध्याकाळी कार्यक्रम आहे, माझ्या घरी या. त्यांच्या घरी मला त्यांनी बोलवलं, छानपैकी सोफा सेटवर मला बसवलं आणि त्यांचा जो मुलगा राजू नावाचा, त्या राजूला त्यांनी सांगितलं की बेटा, माझे मित्र आले, श्यामभाऊ, तुझ्या आईला सांग की जरा दोन प्लेट गरमागरम पोहे घेऊन ये. मुलगा गेला बघा, थोड्या वेळाने दोन प्लेट गरमागरम पोहे घेऊन आला. माझे मित्र होते दीपक भाऊ, त्यांनी मला सांगितलं, श्यामभाऊ, तुम्ही खायला सुरुवात करा. जसा पहिला घास मी खायला लागलो, खाली त्यांचा कुत्रा बसला होता टॉमी नावाचा. टॉमीने माझ्याकडे पाहिला आणि टॉमी सुरू झाला.
माझ्या मित्राला म्हटलं, भाऊ चावला बिवला तर नाही? चावला तर चौदा इंजेक्शन घ्यावं लागेल. मित्र म्हटला, श्यामभाऊ चौदा नाही, आता एकच घ्यावं लागेल. म्हटलं तुमची तीच इच्छा आहे, तुम्ही खा म्हणे बिनधास्त खा. दुसरा घास घेतला परत टॉमी सुरू झाला. मी म्हटलं नाश्ता बिस्ता सोडून मी निघतो. त्यांनी काय केलं बघा, मुलाला बोलवलं, म्हणे टॉमीला आताच्या आता बाहेर काढ. यांचा मुलगा इतका भारी, म्हणे पप्पा टॉमीला एकदा नाही दहा वेळा जरी बाहेर काढलं ना तरी टॉमी परत मध्ये येईल. म्हणे कारण काय? म्हणे तुमचे मित्र श्यामभाऊ ज्या प्लेटमध्ये नाश्ता करतायत ती प्लेट टॉमीची. असंच एकदा बघा, आता स्टेजवरून खाली उतरले, तुमच्यासारखेच एक साहेब होते. ते साहेब माझ्याजवळ आले, म्हणे श्यामभाऊ तुम्ही बिना माईकचा कुत्र्याचा आवाज काढू शकता का? म्हटलं काढू शकतो. छानपैकी फोर व्हीलर गाडी आणली होती माझ्या आयुष्यात पहिल्यांदा. फोर व्हीलर गाडीमध्ये बसलो, सरळ गच्चीवर घेऊन गेले आणि मला सांगितलं की श्यामभाऊ आता भुका. म्हटलं कारण काय ते तर सांगा. नाही पहिले तुम्ही भुका म्हणे. म्हटलं नाही, पहिले कारण काय ते सांगा. कारण नसताना बघा माझ्यावरती रागच भरला आणि माझ्यावरती रागाने मला म्हणायला लागले, तुम्हाला सांगितलं ना आता भुका म्हणून, तुम्हाला भुकायची का? अरे म्हटलं कारण काय साहेब ते तर सांगा. मग त्यांनी मला सांगितलं अशी गोष्ट आहे, म्हणे श्यामभाऊ गोष्ट अशी आहे म्हणे, ते समोर शर्मा साहेब राहता ना, त्यांच्या कुत्र्याने काल भुकून भुकून मला परेशान केलं होतं आणि मला त्याचा बदला घ्यायचा आहे. कधी कधी आमच्यासारख्यांसोबत अशी बितते. आपण बघा एखाद्या छानशा छोट्याशा खेडेगावामध्ये जातो आणि सकाळचं वातावरण असतं आणि खूप छान छान आवाज आपल्या कानी पडता. बघा खेडेगावातलं एक सुंदर असं सकाळचं वातावरण. धन्यवाद. यानंतर बघा लवकरच प्रमुख अतिथी या ठिकाणी येणार आहे, तोपर्यंत आपल्यासमोर हा कार्यक्रम या ठिकाणी सुरू राहणार आहे. देखिए, हंसी कहीं से भी निकल आती है, जहां तक कि मैंने कहा. मी असा विचार केला तर शोले चित्रपटामध्ये शोले चित्रपटामध्ये अमजद खानच्या जागी जर गावचे कोणी पाटील असते तर त्याने त्या डायलॉगला कसं म्हटलं असतं बघा. शोले चित्रपट गावचे पाटील.
म्या म्हणतो किती माणसं होती, म्या म्हणतो किती माणसं होती. इथून पन्नास पन्नास मैल दूर जेव्हा रात्री काळचा ढसा ढसा बोंबलत, तेव्हा त्याची माय काय म्हणते माहिती आहे का? त्याची माय म्हणते, अरे गाढवा चुपचाप झोपून जा, इथं गावचा पाटील येईल, मी तुला सोडून मला उचलून घेऊन जाईल.
एकदा बघा असंच काय झालं, एका चौकामध्ये एका चौकात चार पाच टार्गेट करणाऱ्या एका बाईला एक टवाळखोर मुलं चौकामध्ये उभे होते. एक बाई डोक्यावरून पदर घेऊन अशी रस्त्याने अशी ठुमकत ठुमकत चालली होती. या मुलांनी त्या बाईकडे पाहिलं आणि या बाईकडे बघून हे मुलं उद्देशून म्हणायला लागले बघा, अरे राबता राबता देखो आग जिसे लड़ी है, अरे राबता राबता देखो आग जिसे लड़ी है. ती बाई मागे वळाली, ती बाई मागे वळाली आणि त्या मुलांना त्या बाईने उत्तर दिलं, अरे आग जिसे लड़ी तेरे बाप से भी बड़ी है, अरे आग जिसे लड़ी तेरे बाप से भी बड़ी है. आणि आजकालच्या मुलींनी कसं राहिलं पाहिजे बघा, तुम्हाला सांगतो. माझ्या काही बहिणी या ठिकाणी जर उपस्थित असतील तर बघा, एका बस स्टॉपवरती एक मुलगी बसची वाट बघत होती आणि एक चहा विकणारा काळा मुलगा, कोळशापेक्षा काळा, या मुलाचं त्या मुलीचं लक्ष गेलं आणि हा मुलगा आता मुलीला दुरून ओरडून बोलतोय, तिची छेड कशा प्रकारे काढतोय बघा. अरे भोली सी सूरत, अरे भोली सी सूरत, आंखों में बसती दूर खड़ी शर्माए, हाय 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 हाय. मुलीनं उत्तर दिलं, अरे काली सी सूरत, अरे काली सी सूरत, हाथों में किटली दूर खड़ा चिल्लाए,
चाय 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 चाय.
यानंतर या ठिकाणी आमचे गुरव या ठिकाणी बसलेले आहेत, वाजंत्री वादक गुरव. आजकाल आपण बघतोय नवीन डीजे बीजे वगैरे ते नवीन पद्धत आली, बँड वगैरे आला, पण तुम्हाला सांगतो खरं जे शास्त्र आणि सुरुवातीपूर्वीपासून, म्हणजे आमचा जन्म पण नसेल त्याच्या अगोदर काही पूर्वीपासून तर खरं वाद्याला जे आपण प्रसिद्धी देत होतो आणि जे खरं काम शुभ कार्य ज्या वाद्याने सुरुवात करत होतो ते वाद्य म्हणजे हेच आहे मित्रांनो. त्याच्यासाठी आमचे गुरु साहेबांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. आणि दोन मिनिटांसाठी गुरु साहेबांनी सुद्धा थोडा वेळ कार्यक्रम केला, आपण सगळ्यांनी पसंत केला. तर गुरु सरांना मी विनंती करेल की आपण काही पंधरा वीस सेकंदासाठी जर मला साथ दिली तर आपला मनपूर्वक आभार व्यक्त करेल. आपण त्रिताल वाजवावा अशी आपल्याला विनंती करतो.
धन्यवाद, thank you. यानंतर बघा, काही वर्षापूर्वी तुम्हाला सगळ्यांच्या गळ्यातला ताईत बनलेला कलावंत होता दादा कोंडके. दादा कोंडकेचा आवाज तुमच्या समोर सादर करतोय. बघा, आवाज आवडला तर या छोट्या कलावंताला आपण आपल्या एक आशीर्वाद आणि प्रेम टाळ्याच्या रूपाने जरूर द्या. एक वाजवून का चित्रपट आला होता, त्या चित्रपटातले काही डायलॉग आणि मी तयार केलेली स्क्रिप्ट, असे काही डायलॉग आपल्या समोर दादा कोंडकेच्या आवाजात सादर करतोय. बघा, दादा कोंडके.
अहो अण्णा, हे काय या मायने तिच्यातली, अहो सगळी एवढ्या सगळी पब्लिक भरली हो. या मायने तिच्यातली, अहो अल्ला गल्ला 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 गल्ला, या मायने तिच्यातली, अहो अण्णाच्या धोत्रामध्ये साप फुटलं. मायला तरी तुम्हाला सांगत होतो, अहो फुगाणी वाजवू नका, मायला तुम्ही फुगाणे वाजवायला लागले, अहो अण्णाच्या धोत्रामध्ये साप फुटला. आता या सापाला बाहेर काढायचं कसं? मायने तिच्यातली, आता तरी जातो, आईला बोलवतो, सांगतो, आई मला फुगाणी दे, वाजवतो. आणि हा साप जर बाहेर नाही आला ना तर मायने तिच्यातली या गावामध्ये अख्खी फुकटभर वर्षभर फुगाणी वाजवी. वाजवू का? वाजवू? अरे बाबा, मला फुगाणी वाजवता यायला लागली तर मायला साप बाहेर आलो. अहो या मुंबई या मुंबई परिसरात या बदलापूर मधले जे सर्पमित्र असतील, अहो त्यांना आताच्या आता बोलवा आणि या सापाला अहो या पोतडीमध्ये घालून घेऊन जायला सांगा. बरं मंडळी, येतो, राम राम.
धन्यवाद. अजून बराच अवकाश या ठिकाणी आहे. काही बघा, आपण लग्न समारंभामध्ये जातो, आमच्या सिनियर पुरस्कारते आई साहेब या ठिकाणी आहेत, माई साहेब आहेत. माझ्या बायको सकट काही बायका जमल्या होत्या, त्या बायकांना सांगितलं आपण नाव घ्या. या ठिकाणी ज्या माझ्या बहिणी बसलेल्या आहेत त्यांचे अजून लग्न झालेले नाही, त्यांना विनंती, लग्न झाल्यावर आपण नाव ठेवू नका, एवढी विनंती. तर बघा, काही बायका जमल्या, ते नाव कसं घेताय बघा. एक बाई आली, आपल्या पती महाशयांचं नाव कसं घेते. कळ्या कळ्या मोगऱ्याच्या कळ्या, कळ्या कळ्या मोगऱ्याच्या कळ्या, मी महेशरावांची लहानपणची दुकानाच्या फळ्या. अजून एक बाई आली, ती नाव कसं घेते बघा. उखाणे तुडवायला लागत नाही अक्कल, उखाणे तुडवायला लागत नाही अक्कल, मी राजूरावांना पडलंय भलं मोठं टक्कर. आता माझी बायको तिथं होती.
माझ्या बायकोला सांगितलं तू नाव घे. तर खेड्यातली राहणारी माझी बायको, काही आमचे जामनेर भागातले, काही खानदेशातील इथं बरीच पुरस्कारची मंडळी आहेत, त्यांना माहिती खेड्यातली आमच्याकडची भाषा कशी असते ती तुम्हाला सुद्धा कळेल. तर बघा, खेड्यातली राहणारी माझी बायको, तिला सांगितलं तू पण नाव घे. तिने नाव कसं घेतलं बघा. वावरमा होता शेवगा, शेवग्याले लागना शेंगा. वावरमा होता शेवगा, शेवग्याले लागना शेंगा, माझ्या नवऱ्यांना आवाज जसा आगगाडीनं भोंगा. आता त्या ठिकाणी अजून एक बाई होती, तिला नाव घ्यायला सांगितलं, तिने नाव कसं घेतलं बघा. मले नाव लेवायले लावू नका, इंटी करत हात जोडीसन. मले नाव लेवायले लावू नका, इंटी करत हात जोडीसन. दोन पोरं आहे मेरा माले गया सोडीसन. धन्यवाद. जाता जाता एवढंच सांगेल, लाख लाख डोळ्यांवरती नकलाकारांचं राज्य असतं, लाख लाख डोळ्यांवरती नकलाकारांचं राज्य असतं. आपल्या जखमा पुसून दुसऱ्यांना हसवण्याचं भाग्य आम्हाला असतं, आपल्या जखमा पुसून दुसऱ्यांना हसवण्याचं भाग्य आम्हाला असतं. मी पुन्हा एकदा आयोजकांचं या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
कार्यालय आणि तसंच सगळ्या आयोजकांचे मी मनपूर्वक आपल्या सगळ्या रसिक प्रेक्षकांतर्फे आभार मानतो. आपल्या इथे उपस्थित असलेले आपले उपनगराध्यक्ष वेळ काढून इथे आलेले आहेत, त्याबद्दल त्यांचे आभार. कविता माझी मगाशी वाचण्याची राहून गेली, त्यामुळे पुन्हा एकदा आपल्यापुढे सादर करतोय. आजचे संस्कार शिवाजी महाराज यांच्यावरती असलेली ही कविता आहे. तुमच्या काळात बरं होतं शिवाजी राजे, तुमच्या काळात बरं होतं. हातात तलवार घेऊन पोलादी पण खडक. काय तो मर्द मराठा, काय त्याचा बाणा, काय तो मर्द मराठा, काय त्याचा बाणा, आता तोच तरुण झालाय दीनवाणा. आता सगळे भेकर झाले, आता आता सगळे भेकर झाले बाटलीचं दूध पिऊन. आता सगळे भेकर झाले बाटलीचं दूध पिऊन. जरा वेगळं झालं की बसतात. त्यावेळी मासाहेब होत्या, त्यावेळी मासाहेब होत्या, आता आहेत मम्मी. त्यावेळी मासाहेब होत्या, आता आहेत मम्मी. पुरुष तसे खूप आहेत, मर्द आहे. त्यावेळी रक्तात आग होती, त्यावेळी त्यावेळी रक्तात आग होती आणि मनात जिद्द. आता मात्र यांचा पाही शरण. त्यावेळी आई होती, त्यावेळी आई होती मनावर संस्कार करणारी, आताही आहे, परंतु काही मन भरून. आता नाही उरला अर्थ, आता नाही उरला अर्थ जन्म आणि मरणाला, जो तो बिरादारी आपापल्याच कर्माला.